मला काही समजे नाही.
बरं.
त्याच वक्ती माझी आई मरून गेली. हा?
हो.
मग मा भाऊ मोठा.
पहा बरं कसा, हा.
बुढा.
हो, सांगा.
तर मामी लवकर लवकर जोड नाही करे.
वय किती आहे बाबाजी म्हटलं आता तुमचं?
मला 70च्या वर तर आहे.
क्या बात है. म्हणजे तुम्ही सर्व निसर्गाचंच जीवन जगले, आई वडिलाच्या संस्कृतीपासून, नाही?
बापा, हो.
हा.
मग आई वडिल्याच्या नंतर, वारल्याच्या नंतर माय बुढा, माय वडील स्वयंपाक करे, आम्हाला खाऊ घाले.
क्या बात है.
हा. मग असं करता करता बहिणीचं लग्न झालं, तिघं बहीण भावंड. बहिणीचं लग्न झालं तर बहीण आपल्या घरी.
बरोबर आहे.
हे म्हशी गिशी आणि मला भाषा काल तर दारू पिऊन त्याने पसरलं होतं म्हणून ते म्हशी कुठं वावर काय?
वावर आहे ना. तुम्ही खूप पाहिलं जंगलामधले वाघ पाहिले.
बाप्पा, वाघ, वाघ जवळून वाघ, आसोली.
आसोली.
सर्प एवढाले.
अरे वा वा. तरी तुम्हाला जीवनात ईश्वरानं
नाही, हा. काही दाखवलं नाही बिचारेनं.
हो, पहा बरं.
हा, डोळ्यानं पाहिलं.
हो, हो.
डोळ्यानं आमना सामना.
क्या बात है. पहा
पण त्यानं मा ढोराली धक्का नाही.
हा, हा.
आणि मले धक्का नाही बिचारे.
आता तुमची शेवटली सेवा दाभी तलावावर चालू आहे, नाही?
<laughs>
आता इथं तुम्ही साऱ्या आयुष्याचा पूर्णविराम इथंच घेणार आहे काय?
त्या जना माय पाहिजे आता पहिले.
पण आता सोडू नका तुम्ही जना इथं.
पहिले जमान्यात जना मायपाशी मी लय हलका होतो.
हे भाजी कायची होय?
वड्यानं जराशी डाळ टाकली.
क्या बात है. वड्यान डाळ.
हो.
बस. आता म्हशी सोडायच्या आणि 5 वाजेपर्यंत सर्व त्याला बिचारायला चारा चारा.
बस. चरा, हो, जशा चरत्या तसं चरा.
2 किलोमीटर जात.
तुमचा अनाज तुम्ही खा.
हो, माझं अनाज मीच खातो. क्या बात. यालेच म्हणते जीवन काय आहे, म्हणजे पशु पक्षासारखं तुम्हाला जास्त गरजा नाही आहे, तब्येत टनाटन आहे अजूनही, म्हणजे असं आहे, ह्याच जीवनाचा खरा अर्थ आहे तुमच्यावाल्या.
<coughs>
चला, तुमचं आयुष्य अजून 100 वर्ष जगा बा या दाभी तलावावर बाबाजी.
काय साहेब तुम्ही.
चांगलं होतं, चांगलं.
5 वर्ष.
अरे, जो निसर्गाशी समरस आहे, पृथ्वी, आग, तेज, वायू, जल, आकाशाशी, तो तर चांगलाच जगणार आहे. संताईनच हे गेले ना, तुम्ही एक संताचाच आहे ना. स्वतःच्या हाताचं बनवजा, मले म्हणते जेवा या, म्हणजे याच्यापेक्षा कोणता आनंद पाहिजे? याच्यामध्ये तुम्ही कधी भाकरी नाही हे करत का, निव्वळ कणकीचे बनवता का हो? क्या बात आहे.
निरा कणकीच्या होय.
असं, असं, असं.
आणि ज्वारीचे बनवतो.
ज्वारी बनवता?
ज्वारीची भाकर बनवतो.
क्या बात आहे. वा. आणि चुलीवरलंच?
हा, चुलीवर.
तुम्ही जनरली गॅसवरलं तर खाल्लंच नसेल.
नाही, गॅसवर नाही.
म्हणजे फार कमी, घरी गेलं असेल तर खात असाल.
<coughs> एका दिवशी त्या मुलाच्या इथं गेल्यावर तिथं गॅस गीस राहत असन.
हो, हो, आहे ना, आहे.
आता नाही.
गॅसावर आता काय, आता जे सुना, पोरी बारी त्याच्यावरच आहे. आहे तर धरले, भिजवलं, शिजवलं.
हो, काही अर्थ नाही त्याला, नाही का?
इकून तिकून परत परत केल्या का झालं, टाकलं.
अरे, अरे. हे जीवन खरंच म्हणजे हे अग्नी, हे तेज तत्व असं अग्नीतून, या लाकडातूनच घ्यायला पाहिजे. सहजतेनं शिजते. गॅसमधलं सर्व ते
ते गॅसच पकडते.
गॅस पकडते, गॅसनं गॅस पकडते म्हणा, नाही?
आपल्या अंदर गॅस पकडते.
वा वा, क्या बात है. पोट खराब होते. दूध वगैरे नाही घेत का मग सकाळी?
हो, दूधही सर्वच आहे.
हा, दूध गीध घेत जा
काही सकाळी. त्याच्याकडे त्याची नुपरच नाही आहे.
नुपरच नाही. चांगला
जे लागलं ते आपल्या मनाचं काम आहे.
वा वा. हो. ठीक आहे मग.